नमस्कार, Poonam daily vlogsवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला बघूया, आज मी झटपट अशी दह्यातली मिरची बनवणार आहे. चपातीसोबत खाल्ली की दोन घास तर जास्तच जातील. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप भारी लागते चपातीसोबत भाकरीसोबत खायला. त्यासाठी बघा मी ते अशा पोपटी कलरच्या एक 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा जास्त तिखट नसतात, त्यामुळे मी अशा पोपटी कलरच्या मिरच्या त्याचे बघा असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. जास्त पण बारीक नाहीत करायचे, या साईजचे असे तुकडे करून घेतलेले आहेत मी. भारी लागते मिरची, अशी करून बघा तुम्ही. हे बघा असे तुकडे करून घेतलेले आहेत मिरचीचे मी. इथे बघा कढीपत्ता घेतलाय, लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतली, कांदा घेतलेला आहे आणि जिरे घेतलेत एक चमचा. इथे लाल तिखट घेतलंय, मीठ घेतलंय, धनेची पावडर घेतली, जिरा पावडर, एक छोटा चमचा हळद आणि एक छोटा चमचाही थोडासा गरम मसाला घेतलेला आहे. लसूण मी अर्ध कच्चा असा चेचून घेणार आहे, जास्त पण बारीक नाही. हे ते बघा एका वाटीत मी अर्धीशी वाटी असं दही घेतलेलं आहे. त्यात हे मसाले आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत. हे बघा हे मसाले मी दह्यामध्ये टाकून हे मिक्स करून घेणार आहे. थोडंसं मिक्स झाल्यानंतर याच्यात मी आहे का नाही एक अर्धा ग्लास पाणी ओतणार आहे. पाणी ओतून हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून मसाले पूर्ण दह्यामध्ये मिक्स होतील. असं करून घ्यायचं आहे दही आपल्याला. हे बघा या पद्धतीने मी पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. खूप भारी लागते दह्यातली मिरची, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर आपण आता फोडणी देऊया. फोडणीसाठी बघा मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यात मी एक ते 2 चमचे तेल घेते. तेल जास्त नाही घ्यायचं. थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक अर्धा चमचा मोहरी टाकणार आहे, अर्धा चमचा जिरे टाकलेत. याच्यात मी आता कढीपत्ता टाकणार आहे. आपण जो बारीक करून कांदा घेतलेला थोडासा घ्यायचा, कांदा जास्त नाही. 1-2 मिनिट चांगलं परतून घेणार आहे. कांदा जास्त पण भाजायचा नाही, थोडासा तेलात परतल्यागत झाला की त्याच्यात मी लसूण टाकलाय. हे बघा लसूण 4-5 पाकळ्या घेतलेत, त्या पण जास्त नाही चेचल्या, थोड्याशा अर्ध कच्च्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा 2 मिनिटं चांगलं परतून घेतलं आणि याच्यात मी आता आपण जे मिरचीचे तुकडे करून घेतले होते ते याच्यातच टाकणार आहे. हे पण चांगलं एक 4 ते 5 मिनिटं चांगलं तेलात मिरच्या परतून घ्यायच्या.
चांगल्या मिरच्या तेलात जरा अशा नरम झाल्या पाहिजेत, भाजल्या पाहिजेत चांगल्याशा. त्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकली, तेलामध्येच टाकलेली आहे. बघा, असं चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि याच्यात मी आता आपण जो दह्यात मसाला टाकून ठेवलं होतं ना एक बाजूला, ते याच्यात ओतून द्यायचं. हे मिक्स करून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायचा आहे आपला, जास्त मोठा नाही करायचा. हे बघा, मिडियम गॅसवरती एक 10 मिनटं झाकून ठेवायचं. 10 मिनटानंतर बघा, मस्त अशी मिरची ते दह्यामध्ये शिजलेली आहे. चपातीसोबत खूप छान लागते. दोन घास तर जास्तच जातात. अशी मिरची तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघू शकता, मस्त शिजलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची, एकदा मिक्स करून घ्यायचं. झटपट अशी मिरची तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट करून सांगा कशी झाली ती. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.